ऐसे शरयुती मनोहार, स्नाने निष्पाप होती नार. तया श्री श्री रघुवीर प्रस्थानासे उतरला.
अवतार कार्य संपायचंय. पवित्र असणारी ती शरयू माता आहे, जिचं वर्णन भगवान शंकर सुद्धा करू शकणार नाही. नुसतं तिचं नाव घ्या, वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष होती भंगा. अशी ती पवित्र असणारी शरयू माता प्रस्थान करण्यासाठी प्रभू त्या ठिकाणी आले.
वैरीकडे चतुरानन समस्त देवासे परिवारोन दिव्य विमाने सुरगण पुलाले बैसले.
आणि भगवान आता आपला अवतार कार्य संपवणार आहे हे ब्रह्मदेवाला कळालं. ब्रह्मदेवाने काय केलं, सर्व देवतागणांना सांगितलं, अरे चला बोलवायचं प्रभूंना, इथलं अवतार कार्य संपवलंय. आप आपल्या विमानामध्ये आरूढ झाले देवतागण आणि आरूढ होऊन भगवंताला निरोप देण्यासाठी त्या अयोध्येच्या प्रांतामध्ये शरयू नदीच्या काठावर आलेले आहे.
जैसे हंसा पुल्या मिळी बुडोनी बैसती तडागाचे पाणी, तैसे देवतये काळी परिवारे से मिरवले.
हो, अतिशय डौलामध्ये चालणारे ते राजहंस आहेत ना, ज्ञानोबाराय म्हणतात राजहंसाचे चालणे भूतळी झाली आशाने. अतिशय शहाणपणाचं चालणं आणि त्यांचा थवा ज्यावेळेस उडतो ना, उडावा थवा डौलामध्ये आणि एखाद्या ताटकाच्या तळा तळ्याच्या काठावर येऊन बसावा डौलात, तसं देवांची विमान निघाली आणि शरयू नदीच्या काठापर्यंत आलेली आहे.
गगनी विमानाची दाटी ऋषी मिळाले कोट्यानुकोटी, पाहते अंतरी लक्षोनी जगजेठी श्रीरामा ते काळे.
सगळे आकाशामध्ये विमानांची दाटी पुष्पाचा वर्षाव. देव विमानाची दाटी करून उभा टाकले. भगवंत जाणार आहेत ना, निरोप द्यायचा, पुष्पवृष्टी करायची. सगळे ऋषी जन सुद्धा त्या ठिकाणी आले, कारण राम योगी यांचे ध्यान. योगी आले, ऋषी आले, तपी आले, जपी आले, सर्वजण निरोपासाठी आलेले आहे.
विमानाचे ज्योतीचे प्रभावे दस दिशा तेज हेलावे, तया माझी ब्रह्मदेवे पुष्पवृष्टी करिजेले.
संपूर्ण आकाशामध्ये निळिमा फाकलेली होती, पण विमान आले, विमानांचा प्रत्येक विमानाचा दिव्य प्रकाश पडलेला होता आणि त्याच्यात माझ्या भगवंताच्या मस्तकावर चतुरानंदाने काय केलं, ब्रह्मदेवाने पुष्पवर्षाव केलेला आहे.
अंजळी भरोनी कुसुमे करे टाकीते झाले श्रीरामावरी, तयाचे सुवासे पवनांबरी पांगुळला सुगंधे हो.
ब्रह्मदेवानं पुष्पवृष्टी केली, आपापल्या ओंजळ भरून फुलं प्रत्येक देवतांनी भगवंताच्या मस्तकावर टाकले. सगळ्यांना आनंद होता, कारण संकटातून सोडवणारा तो देव आहे. म्हणून आपल्या त्या ऋणामधून उत्तीर्ण होण्यासाठी सगळ्यांनी पुष्पवर्षाव केला. त्याचा सुवास आसमंतात घुमू लागलेला आहे.
अप्सरा नृत्य करीते गगनी, गंधर्व सुस्वरे गाती गाणे, तव ब्रह्मा तये क्षणी श्रीरामासी बोलता झाला.
अप्सरांचं गायन चाललं, नृत्य चाललेलं आहे, गंधर्वाचं गायन चाललेलं आहे. एवढ्यामध्ये चहुमुखी असणारे ब्रह्मदेव जगतपिता ब्रह्मदेव अतिशय मधुर वाणीनं भगवान परमात्म्याला बोलायला सुरुवात केली.
विधाता म्हणे श्रीरामचंद्रा, भाग्य देखिला गुणा समुद्रा, परिवारे सिया नरेंद्रा, भक्तजना सुख द्यावे.
आ समुद्रा नरेंद्रा द्यावे. ब्रह्मदेव विनीत वृत्तीनं भगवंतासमोर बोलू लागले, भगवान आज आमचं भाग्य असेल, कारण तुमचं दर्शन झालेलं आहे, नाही तर दर्शन सहजासहजी होतंय का नाही. योगी यांचे ध्यानी ध्याता ना तुळसी, तो तो आम्हापाशी मागे पुढे.
ध्याताना तुळसे बापासे मागे पुढे,
भगवान योगी स्वप्नात नाही येणार आहे तुम्ही, पण आज सगळ्यांना दर्शन झालंय, आम्ही कृतार्थ झालो. पण जे भक्तगण आलेत ना, कुणालाही उदास ठेवू नका. प्रत्येकांच्या जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात, प्रत्येकाची जशी इच्छा असेल ना त्याला प्रत्येकाला तुम्ही दर्शन द्या.
प्राणिजात. तू वैकुंठीचा नायक, तुझ नेनते मतिमंद लोका, तू यज्ञ भोक्ता पुण्यश्लोक, अचिंत्य अव्यक्त स्वरूप तुझे.
भगवान काय तुमचं वर्णन करावं, तुम्ही कुठले आहे? हो भगवान परमात्मा, तुम्ही वैकुंठीच्या आहात. वैकुंठाहुनी निघाला राम कौशल्या गर्भा आला, पाठीचा शेष पाठी पावला, तूही झाला सुमित्र. वैकुंठाहुनी आलात, पण इथले जे लोक आहेत, जे गावंढळ लोक आहेत, यांना तुम्ही कोण आहात हे कळालं नाही. ते म्हणतात दशरथाचा पुत्र आहे, राम एक माणूस आहे. तुम्ही कळाले नाही, पण सगळ्यांचं मनोरथ पूर्ण करा.
तू गुणातीत निर्विकार, तू निष्कर्मा निरोपचार, श्रुतीशास्त्रासी न कळे पार, तू अगोचर निज वेदा.
हो, तुम्हाला जर सापडायचा प्रयत्न केला गोचर करण्याचा, तुम्ही त्यांना देखील तुम्ही सापडलेले नाही. आकाराचा जर विचार केला तर तुम्ही सर्वत्र आहात, सर्वत्र असून सुद्धा तुम्हाला आकार कसलाच नाही, तुम्ही निर्विकार सुद्धा आहात. भगवान परमात्मा भले भले तुम्हाला पाहण्याचा प्रयत्न केला, कळण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही अनाकलनीय आहेत असं तुमचं रूप आहे.
तुझ नाही जन्म मरण वार्ता, तू सर्व साक्षी सर्व भ्रता, तुझे ध्यान कैलासनाथा, रात्रंदिवस हेची पै.
हे भगवान, तुम्ही कसे आहात? तुम्ही सर्व साक्षी आहात. देव कोणत्या ठिकाणी नाही असं काही आहे का? एखाद्या स्थळी इथं देशाची मर्यादाच नाही. भगवान परमात्म्याला विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठल.
म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलाचे विठ्ठल.
सर्व साक्षी आहे परमात्मा. बरं, सर्व साक्षी असून तो परमात्मा सर्वांना जाणणारा सुद्धा आहे, असं तुमचं स्वरूप आहे.
स्वरूप स्वस्वरूपे समाधान, निज देह होय मिथ्या जाना, ऐसे परिचय साधू जना, आत्मनिष्ठे राहते.
भगवान तुम्ही सर्व साक्षी आहात, सर्व ज्ञात असे सर्व गुण तुमच्याकडे आहेत, पण तुम्ही तुम्हाला मरायचं काम नाही, जन्माला याचं सुद्धा काम नाही. जन्म मरण तुम्हाला नाही, जन्म मरण आमच्यासाठी आहे. ना तरी उदो असतो अपैसे, होत जात अखंडित जैसे, जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. आमच्यासाठी जन्म मरण, पण तुम्हाला काहीच नाही देवा ब्रह्मदेवा. पण
जैसा बहुरूपिया नाना सोंगे धरी, त्या गीता एक देहधारी, तैसा तू रामा हेही करी आत्मसाक्षात्कारी राहोनी.
भगवान काही नाही, तुम्हाला कशाचीच आवश्यकता नाही, पण बहुरूपी सोंगाड्या जो असतो, जे पात्र त्याला येतं ना, ते पात्र त्याला बरोबर तसं वर्तवावं लागतं. नाना कधी स्त्री होतो, कधी पुरुष होतो, कधी रंक होतो, तर कधी राजा होतो. तसं देवा वेळ प्रसंगी तुम्हाला हा अवतार धारण करावा लागला.
भुजंग सांडी त्वचेते काय हानी होया देहाते, तैसे श्रीरामा माने निज स्वरूपाते, ठाई ठाई देवादी
काय.
देवा तुम्ही आता अवतार कार्य संपत आहात.
देवा.
कसं ब्रह्मदेव म्हणायला लागलेले आहेत, जसा एखादा महाभुजंग त्याच्यावर आलेली कात ती कात टाकून जसं नूतन त्या ठिकाणी देह त्याच्यामध्ये कांती येते, जैसे जीर्ण वस्त्र सांडीचे मग नूतन विडीजे, या न्यायानं तुम्ही तुमचा अवतार संपवत आहात.
ऐसे ब्रह्मा बोलिल्यावरी मग श्रीराम रणकेशरी स्नाने करोनी दिव्य शरीरी बंधू सहित पय झाला.
हो, असं ब्रह्मदेव बोलले. तुमचा या ठिकाणचा जो देह आहे ना, ते याच ठिकाणी टाकायचा. म्हणून शरयू मातेमध्ये स्नान केलं, भगवंताने स्वर्गाला जाण्यासाठी दिव्य देह धारण केलेला आहे.
शरयूचे करोनी स्नान बंधू सहित समवेत श्री रघुनंदन दिव्य देह शोभायमान धरिला जान श्री रामे.
पवित्र शरयू मातेचं स्नान केलं आणि स्नान केल्याच्या नंतर बंधू सहित आपल्या भावासोबत दिव्य देह धारण करून स्वर्गाला जाण्यासाठी सज्ज झाले.
ते शरीर धरिले कैसे, जया देही देहत्व नसे, जाणूनिया देवी ऐसे पूजा विधान केले.
त्या भगवंताने जे देह धारण केला स्वर्गाला जाण्यासाठी, वैकुंठाला जाण्यासाठी, तो कशा प्रकारचा होता? दिव्य देह होता. त्याला क्षुधा नाही, त्याला त्रशा नाही, उत्सर्जन नाही, इथल्या ज्या क्रिया कराव्या लागतात त्या काहीच नव्हत्या. तो देह धारण भगवंताने केला.
दिव्य देह श्रीरामाचा देखोनी सकळ बोलती वाचा, म्हणती आजी दिन दैवाचा उदय झाला बहु दिवसा.
भगवंताचं ते दिव्य स्वरूप पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर प्रत्येक जण आपल्या वाणीतून म्हणू लागला, आज भाग्याचा दिवस उगवलाय, दिव्य रूपाचं दर्शन झालं, आपण भाग्यवान आहोत म्हणू लागले.
सिद्ध गंधर्व किन्नर ऋषी तापस विद्याधरा, पन्नग देव राक्षस वानर उल्हास थोर पावले.
भगवंताचा अवतारच याच्यासाठी होता, कारण कोणी असो, ऐसा वनवासी सकळा देची आपण पैधसाळा. वनवासातल्या सगळ्याला सिद्ध असतील, चारण असतील, गण असतील, गंधर्व असतील, मुक्ती देण्यासाठी हा अवतार होता. सगळ्याला आनंद झाला.
सर्वांचे झाले पूर्ण मनोरथ, दिव्य देही देखिला श्री रघुनाथ. भला भला म्हणू लागले तेथ श्रीरामा सीते काळी.
सर्वांचंच मनोरथ पुरलं, कारण जे दिव्य दर्शन पाहण्याची, जे दिव्य देहाचं दर्शन, विश्वरूपाचं दर्शन अर्जुनाला झालं ना, तेच दिव्य रूपाचं दर्शन त्या ठिकाणी सर्व भक्तांना झालं. म्हणून प्रत्येक जण आपलीच पाठ थापटून घेऊ लागलं, कारण आनंदाचा क्षण होता तो.
तदनंतर श्री रघुनंदन विधात्या प्रती बोले वचन, म्हणे सत्यलोकनायका ही जन मज समा मागा स्वर्गा येताती.
आणि मग तो देह धारण केल्याच्या नंतर भगवंताने आता बोलायला सुरुवात केली. चतुरांना म्हणू लागले, ब्रह्मदेवा, हे जे सगळे लोक आलेत ना या ठिकाणचे, हे सर्व लोक आता वैकुंठाला येण्यासाठी सज्ज आहेत.
यासी तुम्ही उद्धरावे, मनोरथ पूर्ण करावे. सामोपचारे स्वर्गा न्यावे, भोग भोगावया तेथीचे हो.
आणि मग काय त्या अयोध्येतील लोकांचं भाग्य असेल हो? वैकुंठाला जाण्याचं त्यांना भाग्य प्राप्त झालं. आणि किती वेळच? तीनदा. प्रथम रुक्मांगदे नेली, दुजी शिबीने ख्याती केली, आणि तिसऱ्यांदा माझ्या प्रभू रामचंद्रांनी ही वैकुंठासह इथले प्राणी असतील, पशु असतील, पक्षी असतील, सर्वांसह वैकुंठाला नेण्याचं भाग्य प्राप्त झालेलं आहे.
हे मज बरोबर श्रमले वनवासी, उदकान्ने विन झाले क्लेशी. आता सुख होय देनो प्रकारेसी, हेची आशी करावे.
ब्रह्मदेवा माझ्यासोबत वनवासामध्ये पाला खाऊन या भरीतसे पोट, पण बोभाट कधी जनतेमध्ये केला नाही. आणि तेच भक्त स्वर्गामध्ये नेऊन त्याला स्वर्गातले भोग द्यायचे असं करा.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल,
श्री ज्ञानदेव चंद्र भगवान की जय.
राजा रामचंद्र भगवान की जय.